आज संकष्टी चतुर्थी. दिवसभर आपण उपवास केल्याने बाप्पाची संध्याकाळी पूजा केली जाते. ही पूजा आपण चतुर्थीच्या, विनायक चतुर्थी असेल, संकष्टी किंवा अंगारकी चतुर्थीच्या दिवशी ही पूजा केली जाते. संध्याकाळी चौरंग मांडावा, त्यावर वस्त्र अंथरायचं. वस्त्रावर गहू किंवा तांदळाची रास ठेवायची. त्याच्यावर आपल्याकडे घरामध्ये जो कलश असेल तो ठेवायचा. कलशामध्ये पाणी घ्यायचं. नेहमीप्रमाणे त्यामध्ये सुपारी, नाणं, फूल, अक्षदा, हळद कुंकू टाकायचं. त्याची किंवा आंब्याची पानं ठेवायची. पुन्हा त्या कलशावर तामण ठेवायचं. तामणामध्ये पुन्हा तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर गणपती बाप्पाची मूर्ती, फोटो असेल तर तो ठेवायचा. गणपती बाप्पाची पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजा करावी. गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल आवडतं, त्यामुळे जास्वंदाचं फूल अर्पण करायचं. दुर्वा, शमी, शेंदूर हे सुद्धा बाप्पाला अर्पण करायचं. हे सर्व झाल्यानंतर आपण बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवतो. नैवेद्य.